रयत शिक्षण संस्थेच्या श्री छत्रपती शाहू स्कूल विद्यालयामध्ये कर्मवीर जयंती सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षी सालाबादप्रमाणे बारामती शहरातील सर्व महाविद्यालयांच्या संयुक्त विद्यमाने कर्मवीर जयंतीचं आयोजन छत्रपती शाहू हायस्कूल या विद्यालयाच्या प्रांगणात करण्यात आले होते. या प्रसंगी बारामती शहरातील सर्व महाविद्यालयांचे प्राचार्य उपस्थित होते. या कार्यक्रमांमध्ये सुरुवातीला कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेचे पूजन स्थानिक स्कूल कमिटीचे सदस्य आदरणीय सदाशिव बापूजी सातव, स्थानिक स्कूल कमिटी सदस्य दिलीप नाना धवन पाटील, टी सी कॉलेज महाविद्यालयाचे प्राचार्य अविनाश जगताप, श्री छत्रपती शाहू हायस्कूलचे प्राचार्य गणपत रामचंद्र तावरे, आर एन टेक्निकल स्कूलचे प्राचार्य संपत भिसे उपस्थित होते. या फेरीमध्ये विविध पारंपरिक वेशभूषा, लेझीम नृत्य, दांड्या, विज्ञान प्रदर्शन, रांगोळी प्रदर्शन आणि शहरांमध्ये प्रभात फेरी यांचं आयोजन करण्यात आले होते आणि बारामती शहरातील सर्व शाळांनी यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.